माळ परडी माझ्या ग कुळाला, माळ परडी माझ्या ग कुळाला न अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला, माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला. माळ परडी माझ्या ग कुळाला, माळ परडी माझ्या ग कुळाला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला, माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला. अंबाबाईचा जोगवा मागण मागेन बाई पाच घर, अंबाबाईचा जोगवा मागण मागेन बाई पाच घर. सुख नांदू दे माझ्या ग संसाराला, सुख नांदू दे माझ्या ग संसाराला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला, माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला. माळ परडी माझ्या ग कुळाला, माळ परडी माझ्या ग कुळाला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला, माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला. जोगवा वाड माय जोगवा, अंबाबाईचा वाड जोगवा, जोगवा वाड माय जोगवा, भवानी आईचा वाड जोगवा, जोगवा वाड माय जोगवा, येडेश्वरीचा वाड जोगवा, जोगवा वाड माय जोगवा, जोगेश्वरीचा वाड जोगवा. माळ परडी माझ्या ग कुळाला, माळ परडी माझ्या ग कुळाला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला, माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला. उदो उदो ग अंबाबाईचा, उदो उदो ग जगदंबेचा, उदो उदो ग भवानीचा, उदो उदो ग रेणुकेचा. माळ परडी माझ्या ग कुळाला, माळ परडी माझ्या ग कुळाला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला, माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला. जोगवा मागेन अंबादारी, जोगवा मागेन दरबारी, जोगवा मागेन अंबादारी, जोगवा मागेन दरबारी. जोगवा दे ग भक्तीचा, जोगवा दे ग मुक्तीचा, जोगवा दे ग भक्तीचा, जोगवा दे ग मुक्तीचा. माळ परडी माझ्या ग कुळाला, माळ परडी माझ्या ग कुळाला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला. माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला, अंबाबाईच्या नावानं निघाले जोगव्याला. माझ्या देवीच्या नावानं निघाले जोगव्याला.